करता त्यांना जास्तीत जास्त आरोग्य मिळावं, निरोगी आरोग्य मिळावं याकरता भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्रनगर मंडळाने हे महामृत्युंजय जपाचं आयोजन केलेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या मतदारसंघात हे आयोजन होत आहे आणि त्यामुळे आमच्या सर्वांची इच्छा भगवंताच्या चरणी, देवो के देव महादेव यांच्या चरणी की माननीय नितीनजींना जास्तीत जास्त निरोगी आरोग्य लाभावं आणि त्यांनी जी सेवेचं निरंतर कार्य सुरू ठेवलेलं आहे ते कार्य असंच अविरत चालू राहावं याकरता हे आयोजन करण्यात आलेलं होतं.
आज शुभेच्छांचा वर्षाव होत आहे त्यांच्या घरावर, काय म्हणाल तुम्ही, कसं वाटतंय की एक लोकनेते आपले नागपूरकर आहेत?
असं म्हणतात की माणसाची लोकप्रियता त्याला येणाऱ्या शुभेच्छांच्या माध्यमातूनच कळत असते. आज माननीय नितीनजींकडे मी काही वेळ उभं होतो, लक्षात असं आलं की केवळ नागपूर नव्हे तर विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, त्याचप्रमाणे देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक मंडळी त्यांना शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलेली आहे. मोठी मोठी मंडळी आहे, अनेक क्रीडापटू आलेले आहे, अनेक सांस्कृतिक कलाकार आलेले आहे. तर ही त्या माणसाची लोकप्रियता दर्शवतात, ही त्या माणसाचं केलेलं कार्य दर्शवतात. त्याच धर्तीवरती माननीय नितीनजींचा कार्यकाल आहे. आम्हा सर्व कार्यकर्त्यांना माननीय नितीनजींबद्दल अत्यंत